श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी जो पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे तो म्हणजे पातोळी हा पदार्थ. पातोळी बनवण्यासाठी प्रथम तर त्याचं सारण बनवायला हो आणि सारण कसं बनवते ते बघूया. चला, प्रथम तर गॅस ऑन केले, गॅसवर कढई ठेवले आणि कढईमध्ये तूप घालायचे आणि आता ह्या तुपामध्ये आपल्याला खसखस घालायची. खसखस चांगली परतवून घ्यायची. ह्या खसखशीबरोबर बेदाणे हे आहेत ते आपण परतवून घेऊया. आता ह्याच्यात आपण खोबरं घालायचे. एक वाटी मी खोबरं घेतलेले. आता हे पण चांगलं परतवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये एक वाटी खोबरं घेतलंय, त्याला अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचे. आता आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचे. गूळ जोपर्यंत वितळतोय तोपर्यंत आपल्याला ते एकत्र करून घ्यायचे, पण खूप जास्त वेळ परतवायचं नाही. हां, आता आपला हा गूळ चांगला वितळलेला आहे. आता ह्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स घालूया. सगळं एकत्र करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि त्यातच मी जायफळ किसून टाकले ते घालायचं. सगळं एकत्र करूया आणि आता गॅस बंद करूया. पातोळीसाठी तांदळाच्या पिठाची उकड कशी काढायची ते आपण बघूया. कढईमध्ये मी तूप घातलेले आहे, ते तूप वितळलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक कप पाणी घातले आणि आता त्याच्यामध्ये मी एक कप दूध घालते. यामुळे काय होतं, दूध घातल्यामुळे तर ती उकड जी आहे आपली तांदळाच्या पिठाची ती अतिशय पांढरी शुभ्र अशी दिसते. आता आपले हे दूध आणि पाणी याला चांगली उकळी आले आहे, त्याच्यामध्ये किंचितसं मीठ घालूया आणि लगेच हे पीठ घालूया तांदळाचं दोन वाट्या, दोन वाट्या तांदळाचं पीठ. हे सगळं एकत्र करून झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफ आणूया. आता ही उकड आपण गरम असताना चांगली मळून घ्यायची. आता ही उकड बघा चांगली मळून घेतलेली आहे. असे आपण गोळे करून घेऊया. हे हळदीचं पान आहे, तर यामध्ये आपण सारण घालूया. अगदी भरपूर सारण घातलेलं आहे मी. आणि आता दोन्ही धरून असे हे बंद करायचं. अशा प्रकारे आपली ही पातोळी तयार आहे. आता ही बंद करून उकडून घ्यायची आहे. मी इथे पाणी तापवायला ठेवलेले आहे. आता ह्याच्यावरती आपण ही पातोळी ठेवूया. अशा मी अजून पातोळ्या बनवून घेते आणि ही अशी पातोळी शिजवायला ठेवायची. एक सात ते आठ मिनिटं आपण हे वाफवून घेऊया. आपल्या पातोळी आता झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. किती सुंदर झाले आहे बघा. हे बघा, हे बघा, अशी अशा प्रकारे आपली ही पातोळी तयार झालेली आहे. नक्की करून बघा.